कॅबिनेट मंत्री म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कोट्यातून आमदार माणिकराव कोकाटे यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर सिन्नर शहरात जल्लोष करण्यात आला. तालुक्यातील सोमाठाणे येथे सव्वीस सप्टेंबर एकोणावीसशे सत्तावन्न रोजी जन्मलेल्या कोणताही राजकीय वारसा नसलेले ॲडव्होकेट माणिकराव शिवाजीराव कोकाटे यांनी राजकारणात येण्यापूर्वी कायद्याची पदवी घेतली. त्यांनी राजकारणाची सुरुवात विद्यार्थी संघटना संघटनेत प्रवेश करून घेऊन केली. त्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमधून राजकीय प्रवास सुरू केला. जिल्हा परिषद सभापती, सिन्नर पंचायत समिती सभापती ते आमदार असा प्रवास केला. त्यांचा राजकीय प्रवास नेहमीच संघर्षाचा राहिला आहे. आमदार माणिकराव कोकाटे यांचा समावेश निश्चित मानला जात होता. मात्र संधी कधी मिळणार याची उत्सुकता संपूर्ण तालुक्याला लागली होती. आज मंत्रिमंडळ विस्तारामध्ये कॅबिनेट मंत्रिपदासाठी शपथ ग्रहण केल्यानंतर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात एलईडी स्क्रीन लावत फटाके फोडत लाडू वाटप करून जल्लोष साजरा करण्यात आला.
या मतदारसंघातच नव्हे, नुसते जिल्ह्यात सुद्धा नव्हे, तर महाराष्ट्रामध्ये आमदार साहेब आमदार साहेबांनी आणि आता नुकतेच नुकतेच त्यांची आमदारपदी निवड झाली असे माणिकराव कोकाटे साहेबांचा कामाचा धंदा बघता खऱ्या अर्थाने अजितदादांनी जो शब्द दिला होता तो शब्द या ठिकाणी पुरा पूर्ण केल्यामुळे सिन्नर मतदारसंघामध्ये अत्यंत उत्साहाचं असं वातावरण आहे आणि आमदार साहेबांचा कामाचा धडाका आणि आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम कोणत्या योजना ज्या राबवल्या त्या सिन्नरमध्ये ज्याप्रमाणे राबवल्या आणि एक आदर्श निर्माण केला, तेच काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मंत्री म्हणून ते निश्चित गाजवतील अशी आम्हाला आशा आहे. संपूर्ण राजकारणामध्ये अत्यंत संघर्ष असं जीवन नामदार साहेबांनी या ठिकाणी व्यतीत केलेलं आहे आणि आम्हा सर्व कार्यकर्त्यांना याचा अत्यंत असा अभिमान आहे. राजकारणातला खऱ्या अर्थाने आमच्या दृष्टीने हा अत्यंत परमोच्च असा आनंदाचा क्षण आहे आणि म्हणून या ठिकाणी.
महायुतीचे आमदार आदरणीय माणिकराव कोकाटे यांनी आज महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मंत्रिपद शपथ घेतली.
महायुतीचे कार्यकर्ते या नात्याने सिन्नर तालुक्याचे आम्ही तमाम पार्टीचे कार्यकर्ते, मग त्यामध्ये राष्ट्रवादी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, आम्हाला सर्वांना अतिउच्च आनंद झालेला आहे. आमचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये माणिकराव कोकाटे हे मंत्रिपदी विराजमान झालेले आहेत. त्यांना जे कोणतं खातं मिळेल त्या खात्याला ते शंभर टक्के न्याय देतील याबाबत आमच्या मनामध्ये शंका नाहीच. परंतु या सिन्नर तालुक्यावर त्यांनी मागचे पाचही पंचवार्षिक अपार असं प्रेम केलेलं आहे. या तालुक्याच्या जनतेवर त्यांची अपार श्रद्धा आहे. या तालुक्याच्या विकासासाठी हजारो हजारो कोटी रुपयांचा निधी ते नक्कीच आणतील आणि या तालुक्याचा कायापालट केल्याशिवाय ते राहणार नाही असा विश्वास मी बाळगतो. सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने माणिकराव कोकाटे यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. पुढचे पाच वर्ष त्यांच्या नेतृत्वात सिन्नर तालुक्याचा सुवर्णकाळ असेल अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.